देवणी येथील आबासाहेब इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेज येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक वसंत हंकारे यांचे व्याख्यान न समजलेले आईबाप समजून घेताना या विषयावर झाले उत्कृष्ट व्याख्यान. नमस्कार, के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील देवणी येथील रसिका महाविद्यालयात आबासाहेब इंग्लिश स्कूल तथा ज्युनियर कॉलेज देवणी येथे विद्यार्थी व पालकांचा भव्य मेळावा घेण्यात आला. न समजलेले आईबाप समजून घेताना या विषयावर वसंत हंकारे साहेबांनी अक्षरशः आईवडिलांच्या निस्वार्थ प्रेमाची व प्रेमाने भरलेल्या कर्तृत्वाची यावेळी जाणीव करून दिली. भरकटत चाललेल्या पिढीतील नवयुवांना आजच्या युगामध्ये आईवडिलांची महान भूमिका बस समजावून सांगण्यासाठी अशा व्याख्यात्याची अत्यंत गरज असून तसेच अत्यंत हृदयस्पर्शी शब्दांनी वसंत हंकारे यांनी विद्यार्थ्यांना आईबाप समजावून सांगण्याचा प्रयत्न केले आहेत. शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, महिला, पुरुष असंख्य जनसमुदायाला संबोधित करताना उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक यांच्या डोळ्यात अश्रू तरळत असलेले दिसून आले. खरं देव कुठे पाहता असाल तर ते आपल्या आईवडिलात पहा, असे वसंत हंकारे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनो, आईवडिलांना विसरू नका, आईवडिलांची सेवा करा, असा महत्त्वपूर्ण महान संदेश त्यांनी यावेळी दिले. महामानवांचे विचारधारा आपल्यात रुजवण्याचा प्रयत्न करावे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांच्या विचाराची आपणाला अत्यंत गरज असून ते विचार आत्मसात करावे, असेही ते या क्षणी म्हणाले. यावेळी ज्यांचे आईवडील जिवंत नाहीत त्यांच्या त्या आईवडिलांसाठी दोन मिनिटं मौन पाळून आदरांजली वाहण्यात आली. आपले आईवडील आठवा, तेच आपले देव आहेत, असेही त्यांनी यावेळी ठासून सांगितले. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक वसंत हंकारे साहेब यांनी आईवडिलांची अपार निस्वार्थ प्रेम, जिव्हाळा व मुलाप्रती असलेला त्याग, मेहनत, कष्ट याची जाणीवही यावेळी उपस्थितांना करून दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री गोविंदरावजी भोपणीकर साहेब, संस्थेचे सचिव माननीय श्री गजानन भोपणीकर साहेब, सहसचिव माननीय सौ गीतांजली महा गजानन भोपणीकर, संचालिका माननीय सौ कविता बिरादार, देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर, माननीय गट विकास अधिकारी सागर वरंडेकर साहेब, गट शिक्षण अधिकारी शेंदाळकर साहेब, सौ अनुराधा वाडकर, कालिदास देवणे, दत्ता हरुंसनाळे, सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जय अहमद, प्रफुलचंद्र दारमुळे, दयानंद रणदिवे, पत्रकार दत्ता पाटील, प्रताप कोयले, बालाजी टाळीकोटे, पठाण अहमद खान, गिरीधर गायकवाड, मानवी हक्क अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनंत साळुंके, उपाध्यक्ष विलास भोसले, लक्ष्मण रणदिवे इत्यादी उपस्थित होते.
तसेच प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत जावळे, उपप्राचार्य तथा ग्रंथपाल डॉक्टर शिवाजी सोनटक्के, डॉक्टर गोपाल सोमानी, प्राध्यापक प्रशांत भंडे, आबासाहेब इंग्लिश स्कूलचे प्राचार्य, सर्व स्टाफ, रसिका महाविद्यालयाचा स्टाफ, देवणी तालुक्यातील सर्व शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे सचिव गजानन भोपणीकर या यांनी मांडले. या प्रस्ताविकाचे सूत्रसंचालन शुभांगी माने, अंकुश माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन मॅनेजिंग ऑडिटर डॉक्टर सत्यवान यांनी व्यक्त केले आहे. Abasaheb English school advocate junior college देवणीचे सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी यांनी सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी सहकार्य केले आहे.
मित्रांनो, दोन दोन लाडू, दोन दोन जिलेबी घरला घेऊन पळा चला, आपल्या दीदीचं लग्न आहे, आपल्या दीदीचं लग्न आहे, आपल्या दीदीचं लग्न आहे. हे पोरी, हे पोरी, हे हे बघता बघता तीन वाजतात बघ, सगळा लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या पंक्ती सगळ्या संपतात बघ, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात बघ, आणि नवीन आयुष्याची नवीन स्वप्न रंगवत, हे नवीन आयुष्याची नवीन स्वप्न रंगवत, हे नवऱ्याचा हात धरून जसे लग्नाच्या भोवल्यावरून तू खाली येतेस ना ग पोरी, हे पोरी, हे पहिला हंबरडा, पहिला हंबरडा त्या लग्न मंडपामध्ये तुझी आई फोडते पोरी, तुझी आई फोडते, पळत पळत तुझ्या जवळ येते, हे तुला कडकडून मिठी मारते आणि तुझी आई तुला म्हणते पोरी, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं पोरी, हे पोरी, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही इथं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की ग. आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या दुपटी मला खायला उठतील की ग, मम्मी मम्मी करत माझ्या मागे लागणार माझं लेकरू, माझं पाखरू, आता मला या घरात दिसायचं नाही की ग पोरी, आता मला या घरात दिसायचं नाही की ग. हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.